महत्त्वाची बातमी आहे प्रकाश आंबेडकर यांच्या आघाडीमध्ये येण्यासंदर्भामध्ये. प्रकाश आंबेडकर यांनी आता सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर दबाव वाढवलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामधले लोकसभा उमेदवार जाहीर करा करत त्यांनी हा दबाव वाढवलेला आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंविरोधामध्ये त्यांनी नवनाथ पडळकर हे उमेदवार म्हणून दिलेले आहेत. तर साताऱ्यामध्ये सुद्धा त्यांनी सहदेव येवले यांना उमेदवारी दिली आहे. माढ्यामध्ये विजय हनुमंत मोरेंना त्यांनी उमेदवारी दिली आहे. तर सांगलीमध्ये सुद्धा त्यांनी जयसिंग उर्फ तात्या शेंडगे यांना उमेदवारी दिली आहे आणि पुण्यामध्ये विठ्ठल लक्ष्मण सातव यांना उमेदवारी दिली आहे. म्हणजे वंचित आघाडीकडून साधारणतः पाच उमेदवार जाहीर करण्यात आले. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांच्याकडून. विजय, आंबेडकरांना आघाडीमध्ये घेण्याचा प्रयत्न काँग्रेस राष्ट्रवादी करते, तर इथे प्रकाश आंबेडकरांनी मात्र आपले उमेदवार जाहीर सुद्धा करून टाकले.
निखिला, तू ज्या पद्धतीने बोललीस की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरती दबाव वाढवण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकर करतात, तर ते खरं म्हणावं लागेल, कारण आज त्यांनी पहिली यादी आहे ती पश्चिम महाराष्ट्रातील उमेदवारांची जाहीर केलेली आहे. सहा उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे आणि असे सांगताना देखील त्यांनी म्हटलेलं आहे की अजूनही तडजोडी होऊ शकतात, ज्या ठिकाणी उमेदवार घोषित केले नाहीत त्या ठिकाणी अजूनही चर्चा होऊ शकते. मात्र ज्या काही आपल्या अटी आहेत किंवा जे काही आमचं म्हणणं आहे ते काँग्रेसनं लक्षात घ्यावं असे देखील वक्तव्य या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. हातकणंगले मतदारसंघाची देखील जागा आहे ती प्रकाश आंबेडकर यांनी घोषित केलेली आहे. म्हणजे आता पहिली यादी प्रकाश आंबेडकरांनी घोषित करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीवरती दबाव वाढवण्याचा आता प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद विजय एकूणच माहितीबद्दल. अर्थात प्रकाश आंबेडकर यांनी पाच ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केलेत आणि एक आघाडीवर एक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी यांना आघाडीमध्ये घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र त्याच त्याआधीच प्रकाश आंबेडकर यांनी आपले पाच उमेदवार इथे जाहीर केलेत. त्यांनी बारा उमेदवारांची मागणी काँग्रेस राष्ट्रवादीकडे केली होती, मात्र ती मागणी पूर्ण झाली नाही. प्रकाश आंबेडकर यांना साधारणतः तीन जागा देण्याची तयारी आघाडीनं दर्शवली होती, मात्र त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी आता प्रकाश आंबेडकरांनी आपले पाच उमेदवार जाहीर केले.